नमस्कार, मी श्रीरंग खरे. सोमवारी झालेल्या लष्कराच्या पत्रकार परिषदेमध्ये भारताचे DG air operation air marshal AK Bharti यांनी पाकिस्तानविषयी बोलताना रामचरित मानसमधील एक श्लोक म्हणून दाखवला. त्याच्या शेवटच्या ओळी सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या आहेत. भय बिन होय न प्रीत. बाजाराचंही तसंच आहे. भय बिन होय न प्रीत म्हणजेच तुम्ही जर योग्य निर्णय घेतले नाही तर बाजारात तुमचं नुकसान होऊ शकतं. म्हणून बाजाराशी वाकड्या चिरण्यापेक्षा बाजाराशी हालचाल नीट कळते अशा सल्लागाराचा सल्ला घेऊन गुंतवणूक केली पाहिजे. मनी टाइमद्वारे याच प्रयत्नात आम्ही तुम्हाला मदत करत असतो. आजचा मनी टाइम सुरू करण्याच्या आधी पाहूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूज. शेअर बाजारात बुधवारी रेंज बाउंड ट्रेडिंग झालं. Nifty खालच्या बाजूला 24,500 तर वरच्या बाजूला 24,750 या 250 अंकांच्या रेंजमध्ये घुटमळत राहिला. सोमवारी 900 अंकांची तेजी, मंगळवारी 350 अंकांची घसरण आणि बुधवारी 88 अंकांची चढाई असा चालू आठवड्याचा Nifty चा लेखाजोखा आहे. बंद होताना 24,600ची पातळी राखण्यात Nifty यशस्वी झाला. गुरुवारी वीकली एक्सपायरी असल्यानं Nifty मध्ये पुन्हा एकदा मोठे चढ उतार होण्याची शक्यता आहे.
Nifty आणि Sensex मध्ये झालेल्या खरेदीमध्ये IT क्षेत्राचा महत्वाचा वाटा होता. IT क्षेत्रातील दिग्गज इन्फोसिस आणि HCL take या दोन शेअर्समध्ये दमदार तेजी बघायला मिळाली. टेक महिंद्रा आणि कोफोर्ज, L&T Mindtree असे मिडकॅप IT shares देखील आज तेजीमध्ये होते. HCL take आणि फॉक्सकॉन या तैवानच्या चिप मॅन्युफॅक्चरिंग कंपनीच्या 3,500 कोटी रुपयांच्या चिप उत्पादन प्रकल्पाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. हा प्रकल्प 2027 पासून लॅपटॉप, मॉनिटर, मोबाईल डिस्प्ले यांच्यासाठी उपयुक्त चिप भारतामध्ये उत्पादित करणार आहे. HALने चौथ्या तिमाहीचे निकाल प्रसिद्ध केलेत. यामध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचा नफा गेल्या वर्षीच्या तुलनेत 8% कमी झाल्याचं दिसून आलेलं आहे. तेजस विमानाच्या डिलिव्हरीमध्ये झालेला उशीर हे यामागचं एक कारण असू शकतं असं बोललं जात आहे. भारती एअरटेलच्या चौथ्या तिमाहीचे निकाल अपेक्षेपेक्षा चांगले आलेले आहेत. गेल्या वर्षी कंपनीला 14,781 कोटींचा नफा झाला होता. यंदा हा नफा केवळ 6,500 कोटींच्या आसपास असेल असा अंदाज वर्तवला जात होता. प्रत्यक्षात मात्र नफा 11,022 कोटी रुपये झालेला आहे. टाटा मोटर्सनंही बाजाराच्या अपेक्षेपेक्षा जास्त नफा झाल्याची घोषणा केलेली आहे. चौथ्या तिमाहीमध्ये टाटा मोटर्सला 7,662 कोटी रुपये नफा होईल अशी तज्ज्ञांची अटकळ होती, पण प्रत्यक्षात 8,470 कोटींचा नफा झाल्याचं टाटा मोटर्सनं जाहीर केलंय. तारणाशिवाय दिल्या जाणाऱ्या वैयक्तिक कर्जाबाबतचे नियम अधिक कठोर केले जाणार आहेत. आरबीआयनं या संदर्भात एक धोरण निश्चित करत असल्याची माहिती NDTV प्रॉफिटनं दिलेली आहे. कर्ज घेणाऱ्या व्यक्तीला क्रेडिट स्कोअर आणि रेटिंगच्या आधारे तारणाशिवाय वैयक्तिक कर्ज देण्याची एक मर्यादा बँकांनी ठरवून घ्यावी असे बँकांना निर्देश दिल्याचं कळतंय. एखाद्यानं कोणत्याही प्रकारचं कर्ज आधीच घेतलेलं असेल तर त्याला पुन्हा वैयक्तिक कर्ज देत असताना बँकांनी अधिक सावधगिरी बाळगावी असा सल्ला देखील देण्यात आलेला आहे. नामवंत गुंतवणूकदार जिम रॉजर्स यांनी जागतिक अस्थिरतेच्या काळात भारतातील गुंतवणूक हा सुरक्षित पर्याय असल्याचं म्हटलेलं आहे. गेल्या काही आठवड्यात भारतामध्ये अधिक गुंतवणूक करावी हा माझा विश्वास अधिक घट्ट झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. ट्रम्प यांच्या सतत बदलत्या भूमिकांमुळे अनेक जण गोंधळलेले आहेत. दीर्घकाळासाठी गुंतवणुकीचा विचार करणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी अमेरिकेतील स्थिती ही गोंधळात टाकणारी असल्याचं रॉजर्स यांचं म्हणणं आहे. जीवन विमा परिषदेनं मंगळवारी आकडेवारी प्रसिद्ध केली. यामध्ये जीवन विम्याचा प्रीमियम गेल्या वर्षीच्या तुलनेत 8.42% वाढल्याचं दिसून आलेलं आहे. LICच्या प्रीमियमच्या एकत्रित रकमेमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 2% वाढ झाली आहे. खासगी कंपन्यांबाबत बोलायचं झाल्यास HDFC लाईफच्या रकमेमध्ये 23% वाढ झाली आहे.
आरबीआयने बाजारामध्ये अधिक चलन यावं यासाठी रेपो दरामध्ये कपात केली असून येत्या काळात रेपो रेट आणखी कमी होईल अशी शक्यता आहे. यामुळे भारतामध्ये 5 किंवा त्यापेक्षा कमी कालावधीसाठी सरकारी रोख्यांमध्ये गुंतवणूक करणं हा गुंतवणूकदारांसाठी चांगला पर्याय उपलब्ध झाला असल्याचं LIC mutual फंडाचे सिनियर डेप्ट फंड मॅनेजर राहुल सिंग यांनी म्हटलेलं आहे. बाजाराचा मूड आणि तुमची गुंतवणुकी संदर्भातील स्ट्रॅटेजी काय असावी, कोणत्या ॲसेट क्लासमध्ये शेअर बाजाराव्यतिरिक्त महागाईपेक्षा जास्त रिटर्न मिळू शकतात, या आणि अशा गुंतवणुकी संदर्भातील अनेक महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्यासोबत आहेत दौलत कॅपिटलचे डायरेक्टर रिसर्च केदार कदम. केदारजी, तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न, तिसऱ्या तिमाहीच्या निकालाच्या वेळी असलेली परिस्थिती आणि चौथ्या तिमाहीचे निम्मे निकाल जाहीर झाल्यानंतरची परिस्थिती, या दोन परिस्थितीमध्ये तुम्हाला नेमका काय फरक जाणवतोय?
नमस्कार. सो Q3चे जे निकाल आले होते आणि Q4चे आपण अर्ध्यावरती आलेलो आहोत. ऑलमोस्ट 50% पेक्षा जास्त कंपनीजने आपले निकाल जाहीर केलेले आहेत. तर या दोन्ही बाबतीमध्ये जो फरक पडला आहे तो म्हणजे Q3 result ज्यावेळेला डिक्लेअर झाले त्यावेळची परिस्थिती, त्यावेळेचे एक्सपेक्टेशन्स आणि Q4 ज्यावेळेला अनाऊन्स झाले त्यावेळेचे एक्सपेक्टेशन. म्हणजे साधारण आता अजूनपर्यंत ज्या काही कंपन्यांचे निकाल आलेले आहेत त्याच्यामध्ये साधारण नफ्यामध्ये या कंपनीच्या 11 ते 12% वाढ झाली आहे. सेल्समध्ये साधारण 8 ते 9%ची वाढ झालेली आहे. हीच Q3 मध्ये जर आपण बघितलं ती नफ्याचं जे प्रमाण होतं ते साधारण 14% ग्रोथचं होतं. आता ह्याच्यामध्ये सेंटिमेंटवर कसा परिणाम झाला तर या क्वार्टरच्या अर्निंग्स नंतर असं बघायला मिळतंय की अर्निंग्स जरी इन लाईन असले तरी पण मोर ऑफ अ डाऊनग्रेड्स होत आहेत फोरकास्टमध्ये. सो अजूनही जी क्लॅरिटी आपल्याला हवी आहे in terms of robust corporate अर्निंगसाठी ती स्टील अवेटेड आहे. आणि महत्वाचं रिझन म्हणजे ग्लोबल फॅक्टर्स फार वे इन करतात करंटली मार्केट्समध्ये. म्हणजे ट्रम्प, आता तुम्ही न्यूज बातमीमध्ये सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्याकडून ज्या काही अनाउन्समेंट, ट्विट येत आहेत त्याच्यावरती खूप परिणाम होतोय या कंपन्यांच्या एस्टिमेट्समध्ये.
ओके.
सो ओव्हरऑल मी म्हणेन की Q4 ही हा मिक्स सेट ऑफ अर्निंग्स आहे. म्हणजे खूप रोबस्ट अर्निंग्स रिपोर्ट केलेत असंही नाहीये, त्याचप्रमाणे कुठे मेजर निराशा झालेली आहे असंही नाहीये, कारण यावेळेला फार एक्सपेक्टेशन्सही नव्हते.
ओके ओके आता पुढचा प्रश्न असा आहे की Nifty आणि Sensex पलीकडे निकालांचा विचार केला तर संमिश्र आहेत ते. तुमची परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांची त्यांच्यासोबत बातचीत होत असेल, त्यांनाही असं वाटतंय की ते अजूनही भारताबद्दल साशंक आहेत असं तुम्हाला त्यांच्या बोलण्यातनं जाणवतं का? नेमके हे गुंतवणूकदार भारताबद्दल दृष्टिकोन काय ठेवून आहेत सध्या?
नाही, ओव्हरऑल बघा काय होतं, ज्यावेळेला ग्लोबल अनसर्टन्टी असते त्यावेळेला कुठलेही investor, I mean specially FIIs वगैरे असतात, ते साशंकच असतात इमर्जिंग मार्केट्सकडे बघण्यामध्ये. हाऊएव्हर इंडिया बट सध्या जे काही मार्केटमध्ये फ्लक्च्युएशन आणि व्हॉलेटिलिटी आहे त्यामुळे जे इन्व्हेस्टर सेंटिमेंट आहे त्याला कुठेतरी थोडंसं डेंट येत आहे. हाऊएव्हर जे लॉंग टर्म इन्व्हेस्टर आहेत त्यांचा पैसा अजूनही मार्केटमध्ये येत आहे.
ओके. जागतिक पातळीवरती डॉलर इंडेक्स आता 100च्या खालती स्थिरावतोय. रुपयाला आणि एकूण भारतीय अर्थव्यवस्थेला याचा नेमका काय आणि कसा फायदा होऊ शकतो?
नक्कीच. सो दोन गोष्टी आहेत. एक तर डॉलर इंडेक्स खाली आलाय, त्यासोबतच क्रूड ऑइल प्राइसेसही खाली आलेले आहेत. सो मागच्या वेळी आपण डिस्कस केलं होतं की क्रूड ऑइल प्राइसेस खाली आल्यामुळे भारतीय इकॉनॉमीला कसा फायदा होतो. त्याचप्रमाणे आता डॉलर इंडेक्स हा खाली आलेला आहे, त्यामुळे निश्चितच आपले जे काही इम्पोर्ट्स आहेत ते स्वस्त होतील. त्याच्यानंतर आपल्या इथलं जे इन्फ्लोज आहेत त्याच्यावरही फरक पडेल. आणि मुख्य म्हणजे जे काही आपले एक्सटर्नल पेमेंट्स आहेत त्याच्यामध्ये आपल्या कंपन्यांना फायदा होईल. म्हणजे आपल्या इथल्या बऱ्याचशा कंपन्या आहेत ज्यांनी ओव्हरसीज बॉरोइंग केलेली आहे, तर त्या कंपन्यांना स्पेसिफिकली या डॉलर घटीचा सर्वात जास्त फायदा होईल, कारण त्यांना रिपेमेंट हे USD मध्ये करायचं असतं आणि USD जर खाली गेला तर निश्चितच त्यांना फायदा होतो त्या गोष्टीचा.
ओके. डॉलरची किंमत स्थिरावली की त्याचा आयात निर्यातीच्या बाबतीत मोठा इम्पॅक्ट होत असतो. अशा वेळी गुंतवणूकदारांनी विशेषतः IT कंपन्यांच्या बाबतीत गुंतवणूक करताना कोणत्या गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजेत?
IT सेक्टरच्या दृष्टिकोनातून ज्या वेळेला डॉलर घसरतो त्यावेळेला डायरेक्ट इम्पॅक्ट हा त्या कंपन्यांच्या अर्निंग्सवर होत असतो. सो जेव्हा डॉलर घसरतो त्यावेळेला शक्यतो IT क्षेत्रामध्ये गुंतवणूक अवॉइड केली पाहिजे.
ओके. आपण बघतोय की गेल्या काही दिवसांमध्ये खूप साऱ्या जागतिक पातळीवर घडामोडी घडताना दिसत आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यातला तणाव शस्त्रसंधीमुळे तो थांबलेला आहे. दुसरीकडे युक्रेन आणि रशिया यांच्यातलं युद्ध देखील आता थांबेल किंवा संपेल अशा पातळीवर किंवा चर्चेच्या पातळीपर्यंत आलेलं आहे. US आणि चीनमध्ये देखील व्यापारी करार होताना आपल्याला बघायला मिळतोय किंवा त्यासाठीची बोलणी सुरू झालेली आहे. या सगळ्या घडामोडी घडत असताना जागतिक पातळीवरची आलेली अस्थिरता आता कमी होण्यास मदत होईल का असं तुम्हाला वाटतंय का? आणि त्याचा शेअर बाजारावर, खास करून भारताच्या शेअर बाजारावर काय पडसाद उमटू शकतो?
पण तीन फॅक्टर तुम्ही मेन्शन केलेत. एक रशिया युक्रेन वॉर, दुसरं इंडिया पाकिस्तान मध्ये जे काही शस्त्रसंधी सुरू होती आता ते थांबलेलं आहे. त्यानंतर US आणि चायनामध्ये जे काही टेरिफ वॉर होतं त्याला आता साधारण कुठेतरी एक वचक लागलेलं आहे असं दिसतंय. तर या तिन्ही गोष्टींचा नक्कीच जागतिक इकॉनॉमीला फायदा होईल. स्पेसिफिकली ज्या मागील काही काळामध्ये जे काही गोष्टी चालू होत्या की युएस मध्ये रिसेशन येऊ शकतं वगैरे, तर साधारण आता ज्या काही नवीन त्रुटी केलेल्या आहेत या सगळ्या टॅरिफमध्ये, जर त्या तशाच राहिल्या तर कदाचित युएस रिसेशन चांगल्या मार्कांनी अवॉइड करू शकेल. आता ह्याचा परिणाम इंडियावरती कसा होईल, तर निश्चितच इंडियावरती याचा परिणाम होईल. म्हणजे it's a two factor thing, म्हणजे ग्लोबल इकॉनॉमी जर सुधारली तर त्याचा आपल्याला थोडा फायदा होईल, but at the same time US चायनाची जी काही जवळीक वाढते त्याच्यामुळे निश्चितच आपल्या येथील कंपन्यांच्या अर्निंग्स आणि मार्केटवरती याचा परिणाम होईल. जर आपण बघितलं तर आता ऑन अ YTD बेसिसवर जर तुम्ही बघितलं तर चायना मार्केट हे साधारण 4-4.5% वरती आहे, तर आपलं मार्केट 3.5, 4, म्हणजे युजली आपण त्यांना आउट परफॉर्म करत होतो, तर ते यावर्षी आता ते ट्रेंड थोडंसं बदलताना दिसतंय की Chinese market on a YTD basis आपल्या मार्केटला आउट परफॉर्म करत आहे. हा एक भाग झाला. दुसरा भाग याचा असा होईल की आपण जे काही चायना प्लस वन या स्ट्रॅटेजीवर आपण जे काही काम करत होतो त्याला थोडंसं एक अजून बळ मिळालं होतं या US चायनाच्या टेरिफ वॉरमुळे. तर त्यामुळे सेक्टर्स जसं टेक्स्टाईल, लेदर, इलेक्ट्रॉनिक्स याच्यामध्ये आपण एक अपॉर्च्युनिटी अजून एक शिडी लागली होती, तर त्याला कुठेतरी ब्रेक होईल. तिसरा भाग म्हणजे आता सध्या आपण US सोबत डिस्कशन करतोय इंडियासाठी रिलेटेड टेरिफचा, तर तिथे सुद्धा आपल्याला थोडंफार डिस्कशन मध्ये एक थोडा सेटबॅक येऊ शकतो, कारण चायनाशी इश्यू रिझॉल्व्ह केल्यामुळे USची बार्गेनिंग पॉवर वाढू शकते. आणि चौथा सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे यामुळे चायनाचा जो कॉम्पिटेटिव्हनेस आहे इन टर्म्स ऑफ मॅन्युफॅक्चरिंग यालाही याच्यामुळे अधिक बळ मिळू शकतं.
एक बातमी आपण मनी टाइमच्या सुरुवातीला बातम्या सांगत असताना सांगितलेली होती की ज्यामध्ये रिझर्व्ह बँकेनं जी रेपो रेटमध्ये कपात केली त्यामुळे 5 वर्ष किंवा त्या कमी काळामध्ये, 5 वर्षापेक्षा कमी काळासाठी बॉन्डमध्ये केली जाणारी गुंतवणूक ही फायदेशीर ठरेल असं अनेक तज्ज्ञांना वाटतंय. तुमचं याबाबतचं काय मत आहे? 5 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी कालावधीमध्ये हे जे सरकारी रोखे आहेत त्यामध्ये गुंतवणूक करणं हे गुंतवणूकदारांसाठी कसं फायदेशीर ठरेल, हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की येत्या काळात जर पुन्हा एकदा रेपो रेट मध्ये कपात झाली तर त्याचा या सगळ्या सेक्टरवर किंवा रोख्यांच्या मधील गुंतवणुकीवर नेमका कसा फायदा होऊ शकेल?
व्याजदर आणि बॉन्ड प्राइस याच्यामध्ये इन्व्हर्स रिलेशनशिप असते. तर जर अजून फर्दर व्याज कपात झाली तर तुम्ही त्या 4 ते 5 वर्ष ड्युरेशनचं आपण जे म्हणतोय त्या बॉन्डमध्ये जर आपला इंटरेस्ट रेट लॉक केला तर तुम्हाला फर्दर जे काही कपात होईल व्याजदरात त्याचा तुमच्या गुंतवणुकीवरती परिणाम होणार नाही. तर येस, मी पण सजेस्ट करेन की 5 वर्षाच्या आसपासच्या टेन्युअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला हवी आता.
पुन्हा एकदा आधीच्या मुद्द्याकडे जाऊया. अमेरिकेने 40 दिवसांपूर्वी छेडलेल्या व्यापार युद्धामुळे जगाच्या व्यापाराची जी घडी विस्कटलेली होती ती आता परत बसेल असं वाटायला लागलेलं आहे. ती बसेल तेव्हा बसेल, मात्र तोपर्यंत देशांतर्गत व्यवहार करणाऱ्या कंपन्यांवर आपण फोकस ठेवला पाहिजे असं अनेकांचं मत आहे. तुमचं याबाबतचं काय म्हणणं आहे?
आणि लायटर नोट मी म्हणेन, जोपर्यंत ट्रम्प साहेब आहेत तोपर्यंत कोणालाही शांतपणे बसू देणार नाहीत. तर तो एक भाग झाला. दुसरा भाग म्हणजे निश्चितच आपण बघितलं तर इंडिया ही कन्झम्पशन ड्रिव्हन इकॉनॉमी आहे आणि गेल्या काही वर्षापासून आपला फोकस हाच आहे की आपलं जे स्ट्रेंथ आहे इनहेरंट, म्हणजे आपल्या इथल्या ज्या डॉमेस्टिक कंपनी आहेत त्यांना एक तर बळ द्यायचं आणि दुसरा म्हणजे इम्पोर्ट सबस्टिट्यूशन आपल्याला कसं काय करता येईल, याच्यामुळे एक आपलं फिस्कल सिच्युएशनही इम्प्रूव्ह होऊ शकते. आणि निश्चितच फ्रॉम अ मार्केट पर्स्पेक्टिव्ह मी म्हणेन की याचा नक्कीच फायदा होईल. ज्या काही मोठ्या ऑर्गनाइज कंपन्या आहेत त्यांना मार्केट शेअर गेन होऊ शकतो, याच्यामुळे नवीन कॅपेक्स आपल्या इथे येऊ शकतो. आणि ओव्हरऑल मी निश्चितच हे सजेस्ट करेन की डॉमेस्टिक कंपनीज वरती फोकस करायला पाहिजे गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून. आणि बघा, जग आपल्याकडे बघतंय इंडियाकडे गुंतवणूक करण्यामध्ये, तर आपण इनहाऊस नक्कीच आपल्या इथल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करायला हवं.
ओके. आता एक जाणून घ्यायचं आहे की पुढच्या 3 ते 6 महिन्याचा कालावधी आपण डोळ्यासमोर ठेवला तर कुठले फॅक्टर हे शेअर मार्केटसाठी खूप महत्वाचे ठरू शकतात असं तुम्हाला वाटतं, ज्यामध्ये कदाचित एक पाऊस हा फॅक्टर असू शकतो?
निश्चितच पाऊस हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर असेल या सगळ्या याच्यामध्ये, कारण गेले बरेच महिने आपण वाट बघतोय ती रुरल सेक्टरमध्ये जे कन्झम्पशन स्लोडाऊन होत आहे त्याच्या रिकव्हरीसाठी, आणि चांगला मान्सून हा त्यासाठी फार नेसेसरी आहे, कारण त्याचमुळे रुरल डिमांड जी रिकव्हरी आपण अँटिसिपेट करतोय गेले बरेच महिने ती त्याच्यावरती डिपेंडंट आहे. सो बिसाइड्स पाऊस, दुसरा फॅक्टर अगेन ग्लोबल फॅक्टर्स. आपण जी काही आता म्हणतो की सिच्युएशन थोडी निवळते, पण ती कधी पुन्हा क्लाउडी होऊ शकते हे कोणी सांगू नाही शकत. म्हणजे it all depends on Trump and his policies. तिसरा फॅक्टर असा असेल की आता आपण गेले 2-3 क्वार्टर्स बघतोय की अर्निंग्स मध्ये मटेरियल स्लोडाऊन आलेलं आहे. सो इथून पुढे अर्निंग्सची ट्रॅजेक्टरी कशी असेल ते फार महत्वाचं असणार आहे.
सो ओव्हरऑल हे आणि जिओपॉलिटिकल सिच्युएशन या फॅक्टर्स सध्या तरी मार्केटवरती खूप मोठ्या प्रकारे वे ऑन करतील. आणि त्याचबरोबर आपण जसं आधी डिस्कस केलं की US चायनाची जवळीक वाढली तर त्याचाही परिणाम आपल्या इथे येणाऱ्या इन्व्हेस्टमेंटवरती होऊ शकतो.
ओके. मॉनिटरी पॉलिसी हा देखील एक फॅक्टर कारणीभूत ठरू शकतो पुढच्या घडामोडींसाठी.
हो, निश्चितच. आणि इनफॅक्ट काल जो इन्फ्लेशनचा डेटा आला तो असाच इंडिकेट करतोय की जूनमध्ये जी आरबीआयची मॉनिटरी पॉलिसी आहे त्यामध्ये आपल्याला निश्चितच एक इंटरेस्ट रेट कट बघायला मिळू शकतो.
ओके. आता शेअर मार्केट व्यतिरिक्त कोणता असेट क्लास असा आहे की जो महागाईला बीट करेल, चांगले रिटर्न देईल असं तुम्हाला वाटतंय?
ह्याच्यात मी सांगेल, आता इन्फ्लेशन 3 टक्क्यावरती आलेलं आहे, तर कोणीही इन्व्हेस्टर 4 किंवा 5 टक्क्यावरती रिटर्न आले तर फार सुखी होईल असं मला वाटत नाही. हॅव्हिंग सेड that, मला असं वाटतं की आता आपण एफडीचे रेट्स बघितले तर तेही जास्त आहेत, but as a equity person मी नेहमीच सांगेन की तुम्हाला जर व्यवस्थित रिटर्न घ्यायचे असतील तर इक्विटी हा पहिला असेट क्लास झाला. दुसरा, तुम्ही डेट रिलेटेड Mutual Fund जे आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता आणि त्याहून सेफ हेवन इन्व्हेस्टमेंट असं जर तुम्हाला करायचं असेल तर मी सांगेन सोन्यामध्ये अजूनही गुंतवणूक केली जाऊ शकते.
तर सोन्याचा तुम्ही उल्लेख केलात म्हणून सोन्याचा भाव आता बऱ्यापैकी खाली आलेला आहे, याकडे तुम्ही कसं बघता? हा भाव अजून खाली येईल असं वाटतंय का? तशी परिस्थिती दिसतेय का? कारण लोकांना अशी अपेक्षा आहे की सोन्याच्या भावामध्ये खूप मोठं करेक्शन व्हावं, त्यानंतर आम्ही खरेदी करू, मग सोन्याचा भाव वाढेल असं लोकांना वाटतंय. तर त्यांना माहिती देण्यासाठी म्हणून त्या दृष्टीने तुम्ही सांगा की सोन्याचा भाव अजून किती खाली येऊ शकतो.
मी एक तुम्हाला प्रायमरी रिझन सांगतो की सोन्याचा भाव एवढा का वाढला.
ओके.
तो त्याचं एक वन ऑफ the reason तुम्ही ऐकलं असेल बऱ्याच लोकांकडून की ग्लोबली सेंट्रल बँक्स आहेत त्या गोल्ड बाय करतात, त्याच्यामुळे डिमांड वाढल्यामुळे सोन्याचा भाव वाढलाय.
बरोबर.
पण आपण हा नाही विचार केला की सेंट्रल बँक का गोल्ड बाय करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, आता युएसने रशियावरती ज्यावेळेला सँक्शन आणले होते त्यावेळी रशियन करन्सी रुबेल याची किंमत जवळपास शून्यावर आली होती आणि तिथून रशिया बरेचसे आपले व्यापार जो आहे हा सोन्यामध्ये करत आहे. सो अशी भीती प्रत्येक सेंट्रल बँकेला असू शकते आणि त्यामुळेच त्यांनी आपले आपले गोल्ड रिझर्व्ह हे वाढवायला सुरुवात केली. आता ह्या रेटवरती गोल्ड बाय करायचं का नाही, तर मी सांगेन की Every dip is a buying opportunity in gold. मला इथून फार खूप मोठी डाऊनसाईड दिसत नाहीये गोल्डमध्ये. म्हणजे ज्याप्रमाणे इक्विटीमध्ये थोडे थोडे इन्व्हेस्टमेंट करतात, तशी सोन्यामध्येही करायला काहीच हरकत नाहीये या रेटला सुद्धा.
ओके. मगाशी तुम्ही रेट कटचा, इन्फ्लेशनचा उल्लेख केलेला, म्हणून खूप लोकांना असं वाटतंय की येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर रेट कट होण्याची शक्यता आहे. जवळपास 1.75% ही कपात होऊ शकते असं अनेकांचं म्हणणं आहे. तुमचं याबाबतचं काय म्हणणं आहे? इथपर्यंत होऊ शकते का एवढं होणार नाही?
मी फार लांब बघणं अवॉइड करेन because of uncertainties globally. But हा, तुम्ही जूनचा पॉलिसी म्हणाला तर नक्कीच तिथे एक रेट कट विजिबल आहे.
ओके. या पुढच्या काळामध्ये तुमची शेअर बाजाराची नेमकी दृष्टी काय सांगते की बाजारामध्ये चढ उतार हे तर त्याचं वैशिष्ट्यच आहे, मात्र तो पॉझिटिव्ह साईडला असेल येत्या काळामध्ये, कारण जी आपण परिस्थिती बघतोय ती बघता का पुन्हा एकदा करेक्शन होणं तुम्हाला दृष्टिक्षेपात वाटतंय?
करेक्शन मार्केटमध्ये निश्चितच होत राहील. हे पूर्ण वर्ष आपण म्हणू शकतो की खूप व्हॉलेटिलिटी राहील आणि आपण ते गेले बरेच दिवसापासून तेच डिस्कस करत आहोत. परंतु ही जी व्हॉलेटिलिटी आहे ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर्सना नक्कीच एक चांगला पोर्टफोलिओ क्रिएट करण्याची संधी आहे. आणि जसं आपण आधीच या बातमीच्या सुरुवातीला म्हणालो की एक दिवस बाजार 900 पॉईंट वर गेला, दुसऱ्या दिवशी 350 पॉईंट खाली आला, तर ते मार्केट पूर्णतः न्यूज ड्रिव्हन आहे करंटली आणि कुठली न्यूज कधी येईल, काय येईल ह्याच्यावरती कोणाचाही ताबा नाहीये. त्यामुळे मार्केटमध्ये ट्रेड करणं स्ट्रिक्टली अवॉइड केलं पाहिजे. तुम्ही तुमचा इन्व्हेस्टमेंट होरायझन 3 ते 4 वर्ष ठेवून जर आता गुंतवणूक केली तर निश्चितच फायदा होईल.
बर.
म्हणजे घाबरून जाण्यासारखं मार्केट नाही आहे, म्हणजे ते खाली गेलं तरी ते वर येईल, पण हा तुम्हाला त्याला वेळ द्यावा लागेल. आणि अननेसेसरी ट्रेडिंग करून म्हणजे जी काही व्हॉलेटिलिटी आहे मार्केटमध्ये ती एवढी तुफान आहे की ज्याच्यामध्ये तुमच्या स्टॉप लॉस हिट होत राहणार किंवा त्यामुळे don't time the market, don't try to time the market असंच मी सांगतो.
ओके. आपण हा सल्ला नेहमी देत असतो की मार्केटला टाइम करण्याचा प्रयत्न करू नये. पुन्हा एकदा महागाईच्या मुद्द्याकडे, महागाई दर जो आलेला आहे तो इतका कमी झालेला आहे की तो निचांकी पातळीवर पोहोचलेला आहे. महागाई दराचं कमी होणं हे कितपत आपल्याला फायदेशीर ठरू शकतं, प्रोव्हाइडेड आपण बघतोय जसं जो तुम्ही मगाशी उल्लेख केलात की कच्च्या तेलाच्या किमती देखील कमी होत आहेत आणि रुपया हा बऱ्यापैकी सावरलेला आहे. या तीन फॅक्टरचा आपल्या अर्थव्यवस्थेला, शेअर बाजाराला नेमका काय फायदा होईल?
आपण एक स्टेप बाय स्टेप जाऊ. सो सर्वप्रथम क्रूड ऑइल खाली आलेलं आहे, ह्याच्यामुळे डायरेक्टली इन्फ्लेशनवरती याचा परिणाम होतो. सेकंडली आपण जर बघितलं तर आपण आपल्या रिक्वायरमेंटचं ऑलमोस्ट 80% क्रूड हे इम्पोर्ट करतो. त्याच्यामुळे क्रूड ऑइल प्राइसेस आणि डॉलरमध्ये डिक्लाइन ह्या दोन्ही फार मोठे बूस्टर आहेत इंडियन इकॉनॉमीसाठी. एक आपला इम्पोर्ट बिल आहे, त्याच्यात घसरण होईल याच्यामुळे. आणि सेकंडली असं म्हटलं जातं की एक $10चं correction in crude oil prices जवळपास 30 ते 40 बेसिस पॉईंट हे आपल्या जीडीपी मध्ये ऍड करतं. सो हा डायरेक्ट लिंकेज आहे. आणि त्याच्यानंतर क्रूड सोबतच आहे ना बाकी सारे लिंक सेक्टर असतात, म्हणजे जसं तुमचं लॉजिस्टिक्स आहे, म्हणजे त्याचा साधारण बघितलं तर आपल्या फळं, भाज्या ह्याच्यावरती लॉजिस्टिक्स कॉस्ट खूप मॅटर करते. तर अशा रीतीने याचा मल्टीप्लायर इफेक्ट होतो जर क्रूड प्राइस खाली आली तर त्याच्यामुळे याचा निश्चितच आपल्या इकॉनॉमीला फायदा होईल. दुसरा तुमचा प्रश्न होता, सॉरी, इन्फ्लेशन खाली आलं तर त्याचा इमिजिएट इम्पॅक्ट हा कन्झम्पशनवर होईल. म्हणजे आपण जे काही कन्झम्पशन मध्ये स्लोडाऊन गेल्या काही महिन्यांपासून म्हणतोय, तर निश्चितच जर प्राइसेस कमी झाल्या तर डिमांड वाढेल आणि त्याचाही पुन्हा ओव्हरऑल इकॉनॉमीला फायदा होईल. तिसरा फॅक्टर काय विचारला तर?
तिसरा फॅक्टर होता की आपण बघतोय की रुपया हा बऱ्यापैकी आता स्थिरावलेला आहे, तर या सगळ्या गोष्टींचा एकत्रित फॅक्टर काय होऊ शकेल, खास करून रुपया आणि डॉलरची तुलना केली तर?
तो तिसरा फायदा आता जी रुपीमध्ये रिकव्हरी झालेली आहे, म्हणजे 88 पासून तो ऑलमोस्ट 84 पर्यंत आलेला आहे. तर ह्याचा एक महत्वाचा फॅक्टर असा होईल की ज्या काही कंपन्यांनी ओव्हरसीज जाऊन डॉलरमध्ये बॉरोइंग केलेली आहे तर त्यांना याचा खूप फायदा होईल in terms of interest outgo as well as principal repayment मध्ये. त्याच्यानंतर ओव्हरऑल आपल्या इथे गुंतवणूकही यायला सुरुवात होईल. म्हणजे a steady currency always indicate steady economy. तर ह्याच्यामुळे कुठेतरी सेंटिमेंटला बूस्ट मिळू शकतो.
ओके, बरं, आत्ताची जी परिस्थिती आपण बघतोय आणि तुम्ही पुढच्या 3 ते 6 महिन्याचा जो ओव्हरव्ह्यू सांगताय, हे लक्षात घेता दीर्घकालासाठी चांगली गुंतवणूक करायची असेल तर आपल्या पोर्टफोलिओचं अलोकेशन नेमकं कसं असायला पाहिजे, कुठल्या सेक्टरचे शेअर्स किती प्रमाणात असावे असं तुम्हाला वाटतंय?
पहिली गोष्ट म्हणजे तिथे एक चांगला बॅलन्स मिक्स असायला हवा. म्हणजे मी फक्त इक्विटी पोर्टफोलिओच्या पर्स्पेक्टिव्हने सांगतोय.
बरोबर.
आता जर सध्याच्या परिस्थितीत तुमचं अलोकेशन जास्तीत जास्त लार्ज कॅप कडे असलं पाहिजे. लार्ज कॅप, मिड कॅप आणि थोडं अलोकेशन स्मॉल कॅप मध्येही तुम्हाला करायला हवं. आणि जसं मी नेहमी म्हणत असतो की आत्ताची जी करंट परिस्थिती आहे आणि पुढचा येणारा काळ जो आहे याच्यामध्ये तुम्हाला खूप सिलेक्टिव्हली बाईंग अप्रोच ठेवला पाहिजे. असं नाही होणार की एक सेक्टर जर चांगलं करते तर त्या सेक्टरमधील सर्व कंपनीज वर जातील, किंवा एखादा थीम जर आपण पकडलं तर त्या थीम मध्ये असणारे सर्वच शेअर वर जातील. कारण आता खूप कॉशियसली इन्व्हेस्ट करण्याची वेळ आहे आणि जो लिक्विडिटी फॅक्टर होता ज्याच्यामुळे अंदाधुंद रॅली आली होती मार्केटमध्ये, आता ते पूर्णपणे नॉर्मलाइज झालेलं आहे. त्यामुळे खूप काळजीपूर्वक आणि सिलेक्टिव्ह बाईंग करणं आणि स्टॅगर्ड वेने बाईंग करणं हे खूप महत्वाचं आहे या कालावधीमध्ये. जर तुम्ही सेक्टरचं म्हणाला तर मागेही मी रेकमेंड केलं तर फार्मा, आपण आताच बघितलं की जे टॅरिफ लागणार आहेत ते मोस्टली प्रिस्क्रिप्शन ड्रगवर लागणार आहेत, ना की जेनरिक ड्रग्सवरती. आणि आपल्या इंडियन कंपनीज आहेत ज्या मोस्टली जेनरिक स्पेसमध्ये आहेत, त्यामुळे माझं preference as far as sectors are concern तर ते राहील pharma, travel and leisure, consumer staples. Consumer स्टेपल्सला जसं आपण आता डिस्कस केलं की इन्फ्लेशन जर खाली आलं तर या ज्या कंपन्या आहेत यांना खूप फायदा होईल इन टर्म्स ऑफ त्यांचे रेव्हेन्यूही वाढतील, as well as input cost कमी झाल्यामुळे त्यांचे मार्जिन्सही इम्प्रूव्ह होतील.
ओके,
स्पेशालिटी केमिकल्स आणि डिफेन्स.
नक्की. धन्यवाद केदारजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की शेअर बाजाराची चाल नेमक्या कोणत्या दिशेने चाललेली आहे आणि त्याचा गुंतवणूकदारांसाठी नेमका अर्थ काय असणार आहे, गुंतवणूकदारांनी नेमकं काय करायला पाहिजे, कशा पद्धतीनं गुंतवणूक करायला पाहिजे, हे आपण रोज मनी टाइम मधनं जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या कार्यक्रमात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.